नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता सध्या कोण कोणत्या पदावर आहे ते पाहणार आहोत, कारण यावरती परीक्षेमध्ये 100% प्रश्न असतो. तुमची कोणतीही परीक्षा असो, या टॉपिकवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेच जातात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, नॅशनल सेक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेडचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर विजय चंडोक यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा, हा प्रश्न परीक्षेमध्ये नक्की विचारला जाईल, स्टार मार्क करून घ्या. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे म्हणजेच RBIचे नवीन गव्हर्नर कोण बनले आहेत? तर संजय मल्होत्रा हे बनलेले आहेत. तर मित्रांनो, हे कितवे गव्हर्नर आहेत? तर 26वे गव्हर्नर आहेत, लक्षात ठेवा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 25वे गव्हर्नर कोण होते? तर शक्तिकांत दास हे होते 25वे गव्हर्नर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे. आणि आता सध्या कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर राहुल नार्वेकर यांची निवड झालेली आहे महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी. BCCIच्या कार्यकारी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर देवजीत सैकिया यांची नियुक्ती झालेली आहे BCCIच्या कार्यकारी सचिवपदी. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर तारा भवाळकर हे आहेत. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर तय्यब इक्राम यांची नियुक्ती झालेली आहे आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे नवीन अध्यक्ष म्हणून. पुढचा प्रश्न पहा, नवी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झाली? तर आतिशी मार्लेना यांची निवड झालेली आहे, ते नवी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे आहेत आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन उपमुख्यमंत्री. पुढचा प्रश्न पहा, भारताच्या नवीन संरक्षण सचिव पदाचा कारभार कोणी स्वीकारला आहे? तर राजेश कुमार सिंग यांनी स्वीकारला. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते डिसेंबर 2024 पर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची PDF हवी असेल तर ते घेऊ शकतात. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, त्यामध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न 100% विचारले जातात. त्यासाठीच या PDFमध्ये तुम्हाला 2024मध्ये झालेले संपूर्ण टॉपिक्स आणि त्याचबरोबर monthly one liner question answer आपण कंप्लीट केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. मित्रांनो, PDF ही पेड PDF असणार आहे.
आणि सगळ्यांनाच माहिती आहे आपले करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स किती महत्त्वाचे असतात, जे परीक्षेमध्ये येऊ शकतात असेच आपण घेतलेले आहेत मित्रांनो. तर ज्यांना कोणालाही PDF हवी असेल त्यांनी मी जो नंबर सांगितलेला आहे त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. भारताचे नवीन कंट्रोल अँड ऑडिटर जनरल म्हणजेच नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत आपल्या भारताचे? तर के संजय मूर्ती हे आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे आपला, नोव्हेंबर 2024मध्ये भारताचे 51वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची नियुक्ती झाली, ते आपल्या भारताचे 51वे सरन्यायाधीश आहेत. राष्ट्रीय महिला आयोग याचे अध्यक्ष म्हणून केंद्र सरकारने कोणाची नियुक्ती केली आहे? तर विजया किशोर राहटकर यांची नियुक्ती झालेली आहे, ते राष्ट्रीय महिला आयोगचे अध्यक्ष आहेत. इंडियन कोस्ट गार्डचे 26वे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर परमेश शिवमणी यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे नवीन वायुसेना प्रमुख कोण बनले आहेत? तर अमरप्रीत सिंग हे आहेत भारताचे नवीन वायुसेना प्रमुख. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजेच NCBचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर अनुराग गर्ग हे आहेत NCBचे नवीन महासंचालक. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला लक्षात येईल मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राजविंदर सिंग भाटी यांची नियुक्ती झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ऑगस्ट 2024मध्ये सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSFचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर BSFचे नवीन महासंचालक आहेत दलजीत सिंग चौधरी. सप्टेंबर 2024मध्ये भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती झाली आहे. ऑगस्ट 2024मध्ये रेल्वे बोर्डचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सतीश कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच NSGचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बी श्रीनिवासन यांची नियुक्ती झालेली आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला पोलीस भरती 2024चे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. त्यामध्ये चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे वन लाईनर क्वेश्चन आन्सर असणार आहेत, जे की परीक्षेला विचारलेले 2024मध्ये. तर ज्यांना कोणालाही PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्यासंबंधी तुम्हाला संपूर्ण माहिती तिथे दिली जाईल.
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर जय शहा हे आहेत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSCचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर प्रीती सुदान हे आहेत UPSCचे नवीन अध्यक्ष. पुढचा प्रश्न आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBIचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर SBIचे नवीन अध्यक्ष आहेत चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी. जून 2024मध्ये भारताचे नवीन लष्कर प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत भारताचे नवीन लष्कर प्रमुख. 2024मध्ये तिसऱ्यांदा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार या पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अजित डोभाल यांची तिसऱ्यांदा नियुक्ती झालेली आहे भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन नौदल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे आहेत भारताचे नवीन नौदल प्रमुख. इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? तर एस सोमनाथ हे आहेत इस्रोचे अध्यक्ष. DRDOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर व्ही कामत हे आहेत DRDOचे अध्यक्ष. पुढचा प्रश्न आहे आपला, आकाशवाणी समाचारचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मौसमी चक्रवर्ती यांची नियुक्ती झालेली आहे आकाशवाणी समाचारचे महासंचालक म्हणून. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्रमोद अगरवाल हे आहेत बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष. केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर अरविंद पनगरिया. पुढचा प्रश्न पहा, सरकारने नवीन इंडो तिबेट बॉर्डर पोलीस म्हणजेच ITBPचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर ITBPचे नवीन महासंचालक आहेत राहुल रसगोत्रा. टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर टाटा ट्रस्टचे नवीन अध्यक्ष आहेत नोएल टाटा. वायुसेना उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर वायुसेना उपप्रमुख आहेत SP Dharkar. आणि मित्रांनो, वायुसेना प्रमुख कोण आहेत मग? तर वायुसेना प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग, लक्षात ठेवा. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर संजय कुमार वर्मा यांची नियुक्ती झालेली आहे. ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक आहेत. भारताचे सॉलिसिटर जनरल कोण बनले आहेत? तर तुषार मेहता हे आहेत भारताचे सॉलिसिटर जनरल. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCIचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? तर रॉजर बिन्नी हे आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला, संसद सुरक्षा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनुराग अगरवाल यांची नियुक्ती झालेली आहे संसद सुरक्षा प्रमुख म्हणून.
भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे नवीन CEO कोण बनले आहेत? तर रघुराम अय्यर हे आहेत. जानेवारी 2024मध्ये रेल्वे बोर्डच्या सचिवपदाचा कारभार कोणी स्वीकारला? तर अरुणा नायर यांनी स्वीकारला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचे सध्याचे अटर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी कोण आहेत? तर R. Venkataramani हे आहेत. पंतप्रधानांचे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पंतप्रधानांचे प्रधान सचिव आहेत PK Mishra. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण आहेत? तर PT Usha या आहेत. भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे आहेत आपल्या भारताचे पंतप्रधान. सध्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू या आहेत आपल्या भारताचे राष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड हे आहेत भारताचे उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न पहा, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नरेंद्र मोदी हे आहेत नीती आयोगाचे अध्यक्ष. नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर सुमन बेरी हे आहेत नीती आयोगाचे उपाध्यक्ष. आणि नीती आयोगाचे CEO कोण आहेत? तर BVR Subrahmanyam हे आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, जम्मू काश्मीरचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झाली? तर ओमर अब्दुल्ला हे आहेत जम्मू काश्मीरचे नवीन मुख्यमंत्री. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला PDF हवी असतील त्यांनी PDF सुद्धा घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.